आज आपण जिल्हा अंतर्गत बदल्या 2025, आज आपण या ठिकाणी इतर शिक्षक बांधवांनी शाळा पसंतीक्रम, प्राधान्यक्रम म्हणजे कोणकोणत्या शाळा निवडलेल्या आहेत, सेव्ह केलेल्या आहेत, ते या ठिकाणी आपण कोणीही कोणीही कोणत्या शिक्षकाचा या ठिकाणी पाहू शकतो, बदली पात्र असो की नसो. तर सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला या ठिकाणी क्लिक करा आणि या ठिकाणी आल्यानंतर फक्त ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टल एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपलं बघा, या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी सेंड OTP म्हणा, या ठिकाणी OTP टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्ही या ठिकाणी ही जी भाषा दिसते तुम्हाला, मराठी भाषा या ठिकाणी चेंज करा, म्हणजे समजायला आपल्याला सोपं जाते. ही मराठी या ठिकाणी भाषा मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी ही तीन रेषा दिसतात तुम्हाला, मी बाणाने दाखवलेलं बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आल्यानंतर हे जिल्हा अंतर्गत ही टॅब आहे, याला या ठिकाणी ओपन करा. या एरोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी यादी बघा, यादीला या ठिकाणी क्लिक करा. तर या जिल्हांतर्गत यादी बघा, सध्या बदली पात्र म्हणजे संवर्ग 4च्या शाळा पसंती क्रमांक फॉर्म भरणे सध्या चालू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. तर ही जी संख्या दिसते या संख्येला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी जिल्हा निवडा, या ठिकाणी तालुका सिलेक्ट करा आणि या ठिकाणी शाळेचा आपल्याला इतर शिक्षक बांधवाचा आपल्याला पाहायचं आहे त्या शाळेचा या ठिकाणी UDISE number टाका आणि हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला, हे जे दिसतं बघा सर्च ऑप्शन, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी त्या शाळेतील सर्व शिक्षक बांधवाचं नाव या ठिकाणी येऊन जाते. जो शिक्षक आपल्याला पाहायचा आहे की त्याने कोणकोणत्या शाळा भरली, त्या त्या ठिकाणी फक्त त्या त्या नावापुढं फक्त या ठिकाणी क्लिक करा. त्यांच्या नावापुढे या ठिकाणी क्लिक करा. ती क्लिक केलं की या ठिकाणी लोडिंग होते आणि त्यांनी कोणकोणत्या शाळा भरल्या ते आपल्याला या ठिकाणी दिसत असते. अशा खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.